अहिल्यानगर येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे यांच्यासह माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार संग्राम भैया जगताप, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार विक्रम भैया पाचपुते या महायुतीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा माजी मंत्री व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले व भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित महायुतीच्या राजकीय नेते मंडळींनी आपापले मनोगत व्यक्त करताना एक दुसऱ्याला मिश्किल शब्दात लगावलेल्या राजकीय कोपरखळ्यांनी उपस्थितांमधील देखील हशा पिकला आणि टाळ्या घोषणांनी संपूर्ण सभागृह दणाणून गेले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेल्या या सत्कार समारंभ कार्यक्रमाप्रसंगी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सभापती राम शिंदे, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे अशा दिग्गज नेते मंडळींनी आपले मनोगत व्यक्त करताना मंत्रिपदाचा विषय असो अथवा विकास कामांच्या निधीचा आपल्या राजकीय इच्छा अपेक्षा व्यक्त करत पालकमंत्री जिल्ह्याचे पालक असल्यामुळे त्यांच्यासमोर रंगलेल्या राजकीय शोलेबाजीतून सभागृहात देखील अनेकांनी टाळ्या मिळवल्या. कोणी पुन्हा खासदार होण्याची अपेक्षा व्यक्त केली तर कोणी मंत्री होण्याची, तर कोणी मोठा निधी मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. एकंदरीत महायुतीच्या या सभापती, मंत्री, आमदार, खासदार यांच्यात रंगलेल्या राजकीय जुगलबंदीने उपस्थितांचा देखील चांगलाच विरंगुळा केलाय. पालकमंत्री विखे पाटील यांनी जिल्ह्यात भूमिपुत्रांना प्राधान्याने एम I D सीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे म्हणत किमान दहा हजार तरुणांना रोजगार देणार असल्याचे सांगत शेतकऱ्यांचे सिंचन क्षेत्र ओलतीखाली आणण्यासाठी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देणार असल्याचे म्हणाले. सभापती राम शिंदे म्हणाले, जिल्ह्याच्या विकास कामासाठी सर्वांनी एकजुटीने पुढे येऊन विकास कामांना प्राधान्य देण्याचे आवाहन केले. तर आमदार कर्डिले म्हणाले, आम्हाला मंत्रिपदाची अपेक्षा नाही, तर मतदारसंघात भरीव विकास कामे करण्यासाठी निधीच्या माध्यमातून झुकते माप द्या म्हणाले. आमदार राजळे यांनी देखील रस्ते, पाणी, वीज या मूलभूत प्रश्नासाठी निधीच्या माध्यमातून सहकार्य करण्याची विनंती केली आहे. उपस्थित इतर सर्व आमदारांनी मतदारसंघात जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी भरीव असा निधी देण्याची विनंती पालकमंत्री विखे पाटील यांच्याकडे केली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शिवाजीराव कर्डिले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष तसेच महायुतीचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, नगर तालुक्यातील महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने या सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रबाजी सूळ यांनी मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
मला बरेच लोक म्हणायचे कर्डिले ऍक्सिडेंटली निवडून आला, परंतु ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का सातत्याने पाच सहा टर्म निवडून आलो त्या वेळेला लोकांना खात्री झाली. तुम्हाला कदाचित आज लोक मान्य करणार नाही, ते म्हणजे कदाचित ऍक्सिडेंटली झालं असेल, दुर्लक्ष झालं असेल, परंतु तुमचं काम चांगलं होतं, आपल्याला विखे पाटलाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो का विजय मिळण्याचं काम झालंय. इथं आमचे लंगे पाटील असतील, दाते साहेब असतील, या सगळ्या मंडळीला तुम्हाला आमचे असणारे विक्रमजी पाचपुते साहेब असतील, यांना सगळ्याला तुम्हाला सांगतो का सहकार्य तुमच्या माध्यमातून विकासाच्या कामाच्या माध्यमातून मिळालं. असंच त्या ठिकाणी आपण पाच वर्ष आम्हाला सहकार्य करा. आम्ही नुसते आमदार राहिलो तरी चालेल, तुम्ही मंत्री राहा, परंतु आम्हाला मात्र तुम्हाला सांगतो का विकासाच्या कामाला मदत करण्याचं काम करा. माझी काय एवढी फार अपेक्षा नाही, मंत्री व्हावं म्हणून का अपेक्षा नाही, विकास झाला पाहिजे म्हणून मी अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि जर कदाचित तुमच्या मनात आलं का अडीच अडीच वर्षांनी ठरलेला कार्यक्रम ठरलाय, अडीच वर्षांनी आता जे का आता खांदे पलटायची ठरली तर तुमचा खांदा नका पलटू, फक्त एक दक्षिण उत्तर करा, नाही तर तुम्ही म्हणता खांदा पलटायचं म्हणजे आम्हाला पलटा, तसं काय आमची अपेक्षा नाही. आमची एकच अपेक्षा आहे, एक उत्तर करा, एक दक्षिण करा. आणि आमच्या दक्षिणेमध्ये कोणालाही जरी केलं तर मला असं वाटतं नाराज काय कोणी होणार नाही. मला माहिती आहे का दक्षिण उत्तर जरी केलं तर महिला म्हणून मोनिका द्यायला संधी मिळालं, असंही कधी कधी मला वाटतंय. आणि ती गोष्ट मला असं
खासदार साहेब सांगतात त्याप्रमाणे ज्यांच्या शिवाय नगर जिल्ह्यात काहीच होऊ शकत नाही असे आपल्या सर्वांचे आवडते जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्यांचं मी पहिले नाव घेतलं होतं, पण परतही आज ज्यांनी सत्कार समारंभ ठेवलाय असे सहाव्या टर्ममध्ये ज्यांनी पदार्पण केलंय असे नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब, उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे व्यासपीठावर बसणारे सर्व पदाधिकारी, या विजयाला घेऊन बरोबर पाच महिने पूर्ण झालेले आहेत. आजच्याच तेवीस तारीख नोव्हेंबर या दिवशीच आपण महायुतीचा गुलाल हा संपूर्ण महाराष्ट्रात आपण घेतला होता. खरं म्हणजे काही कारणाने हा कार्यक्रम डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारीमध्येच आपल्याला घेण्यात येणार होता, पण आपल्याला सर्वांनाच माहिती की कर्डिले साहेबांचं मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळं आणि बेड रेस्ट आणि प्रवास न करा, डॉक्टरनी सांगितलं होतं प्रवास करू नका, त्यामुळं खरं म्हणजे आज आपल्याला हा कार्यक्रम घेण्यासाठी थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि निश्चितपणे बरोबर विशेष आज एक वर्ष पूर्ण झाले, खासदार साहेबांनी आपल्याला जो एकोणीस मार्च दोन हजार चोवीस ला तेवीसला जो शब्द दिलता की साकळाईचं पाणी आणणार, तर ते त्यांनी करून दाखवले. आपल्या सर्वांच्या वतीने खासदार साहेबांचं, आमदार साहेबांचं मनापासून धन्यवाद. ते आता येणाऱ्या निवडणुकीत आपण त्यांचा विजय करू शंभर टक्के. तसं आपल्याला ते असं अजिबात एक मिनिटही वाटत नाही की ते खासदार नाहीत, ते शंभर टक्के आपल्या हृदयातले खासदार आहेत. म्हणून निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीसाठी मी अधिक वेळ न घेता आता सगळेच आपले ज्येष्ठ नेते मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपला भगवा झेंडा सगळ्या ठिकाणी आपल्याला फडकलेला बघायला मिळेल, एवढंच अपेक्षा या निमित्तानं मी आपल्याला नेत्यांकडून करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने नगर तालुका माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, नगर तालुका जिल्हा भारतीय जनता पार्टी.
आपल्याला भविष्य काळामध्ये अधिक कामामध्ये उत्साह वाढेल याच्याबद्दल मनात माझ्या मनात काही शंका नाही. परंतु हे सगळं करताना आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मोठं काम आपल्याला करायचं आहे. मागच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये तीन औद्योगिक वसाहती आता आपण स्थापन करतो. हे कधी घडलं नाही आपल्या जिल्ह्यामध्ये? आपण शिर्डीमध्ये पाचशे एकरात आपण एम I D C उभी करतोय, बेलवंडीला सहाशे एकरामध्ये एम I D C उभी करतोय आणि सहाशे एकर जमीन मी महसूल मंत्री असताना मोफत दिली आपण एम I D सीला. असलेल्या नगरच्या एम I D C लगतच तिथे आता एक नवीन विस्तारित एम I D C आपण उभी करतोय, त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री हस्ते आपण करणार आहोत. एक जिल्ह्यामध्ये हे औद्योगिक वातावरणासाठी निर्माण करायचं आहे की तरुणांना रोजगार निर्माण झाला पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की या तिन्ही औद्योगिक वसाहती जर उभ्या राहिल्या तर किमान दहा हजार तरुणांना आपल्या जिल्ह्यात रोजगार मिळेल अशा प्रकारचे लक्ष आपण ठेवलेलं आहे. दुर्दैवाने आजच्या जिल्ह्याच्या औद्योगिक वसाहतीमध्ये भीतीचं दहशतीचं वातावरण आहे, खंडी बाजार गोळा झालेले आहे, परप्रांतीयांना अधिक प्राधान्य नोकरी मिळत आहे. त्यामुळे आता पुढच्या आठवड्यामध्ये मी सगळ्या उद्योजकांची मिटिंग बोलवलेली आहे की पहिलं प्राधान्य या उद्योग उद्योगामध्ये आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना दिलं पाहिजे अशा प्रकारची आपण सक्ती करतो. मग ज्या गुणवत्तेच्या प्रकारच्या पात्रतेप्रमाणे मुलं मिळत नसतील तर मग तुम्ही बाहेर लोक घ्या ना, परंतु परप्रांतीयांना आणायचं, त्यांच्या नावावर खोटा धंदा करायचा, असं जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने एक दूषित वातावरण तयार झालेलं आहे. पण पुढच्या काही काळामध्ये हे सगळ्या खंडाळा बाजारांचं, या टोळ्यावाल्यांचा बंदोबस्त आपण केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आपल्या मुद्द्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज जिल्ह्याच्या ह्या सगळ्या विकासामध्ये जिल्ह्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. किती वर्ष आपण पाण्यासाठी संघर्ष करू, कारण हा जिल्हा आपल्या जिल्ह्याबाहेरच्या नेत्याकडे अनुदान दिला होता. मी अनेक निवडणुकीत सांगितलं की आपल्या जिल्ह्याचा विकास आपणच करू शकतो. बाहेरचे लोक फक्त त्यांचा राजकीय ह्या स्वार्थ साधण्यासाठी फक्त आपल्याकडे येतात. का नाही इतक्या वर्षी कुकडीचा पाण्याचा प्रश्न सुटला? का नाही इतक्या वर्षी निळवंड्याचा प्रश्न सुटला? का नाही इतक्या वर्षी साखळीचा प्रश्न सुटला? आज कर्जत त्या बॅकवॉटरला आमच्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यात पाणी शिल्लक राहत नाही. का नाही त्या बाबतीमध्ये केदार जिल्ह्यातल्या लोकांनी पुढाकार घेतला? फक्त जिल्ह्यामध्ये झुंजी लावून द्यायचं. म्हणून आता निर्णय आता त्या त्यांनी काय पाप केला आपण सोडून देऊ आता दोन मिनिट. पण आता प्राधान्यानं डॉक्टर सुजयनी जो प्रयत्न केला साखळीच्या योजनेच्या संबंधामध्ये, त्यावेळी अनेक लोकांनी त्याच्यावर भाषणं केली, काही लोकांनी त्याच्यामध्ये टिंगलटवाळ्या केल्या, आपणच त्याला बळी पडलो काही लोक. पण आता साखळ्या योजनेची मी आता कालच मंजुरी दिली त्याला, आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये भूमिपूजनाला मीच येणार आहे, तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगू टाकतो. पण ज्याने ज्याने या साखळ्याच्या प्रश्नामध्ये राजकारण केलं आणि टिंगलटवाळ्या केल्या त्याचा बंदोबस्त तुम्हाला केला करावा लागेल, ही तुम्हाला या निमित्तानं माझी विनंती आहे. मी परवा कार्यक्रमाला आलो तुमच्या भागामध्ये, कोणत्या गावात गेलो होतो?
मोनिकाताईंनी सांगितलं तुमच्या सगळ्यात मी एकच लाडकी बहीण आहे, माझ्याकडे लक्ष ठेवा, जीव लावा. अमोल खताळेंनी सांगितलं मी सगळ्यात छोटा भाऊ आहे. आता छोटा भाऊ, मोठा भाऊ, मधवा भाऊ, धाकटा भाऊ, पण लाडकी बहीण एकच आहे. कर्डिले साहेब वारंवार सांगत आहे तुम्ही कुणी व्हा, म्हणलं एकदा सांगून थांबतील, दोनदा सांगून थांबतील, तिसऱ्यांदा थांबून सांगतील. भविष्य त्यांना कळतं, त्यांच्या मनात काय चाललं हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला कळलं, कारण ते एकदम मंत्री झाले पण राज्यमंत्री झाले. त्यांना वाटतं कॅबिनेट मंत्री झाल्यावर नेमकं काय असतं. त्यामुळे त्यांची एकदाची इच्छा ही पूर्ण करण्यासाठी विखे पाटील साहेब आपण बी योगदान द्यावं. त्यांनी सांगितलं दक्षिण उत्तर आपला जिल्हा मोठा आहे आणि आपण राज्यामध्ये अधिकाधिक आमदार निवडून आणलेले आहेत, त्याच्यामुळं पाच आमदाराच्या मागे एक मंत्री म्हणलं तरी आपल्या जिल्ह्याला दोन मंत्री होतात. आणि म्हणून खरं तर वास्तविक पाहता हा सत्कार करत असताना.
हा सत्काराचा कार्यक्रम महायुतीच्या सर्व नवनिर्वाचित आमदारांचा सत्काराचा कार्यक्रम घेण्याची संकल्पना जवळपास तीन महिन्यापासून कर्डिले साहेबांनी मांडलेली होती.
पण जिल्हा बँकेचा चेअरमन होण्याच्या नात्याने सगळ्या कारखान्यांच्या कर्जाचं ओझं त्यांच्यावर एवढं होतं की त्यांचा मणका सरकून गेला आणि म्हणून तीन महिने विश्रांतीनंतर जेव्हा ते आता चांगले चालायला लागले, मग आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा योग आला. तसा कार्यक्रम घेण्याची संकल्पना प्रत्येकाची होती, पण शेवटी आम्ही हा निर्णय घेतला. आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब म्हटले की प्रवरीला आपण हा कार्यक्रम घेऊ, पण आपण म्हटलं हा मान एशिया खंडाच्या जिल्हा एशिया खंडाच्या सर्वात श्रीमंत बँकेच्या चेअरमनला मिळावा आणि म्हणून आपण त्यांना ही संधी पहिली द्यावी. म्हणून आज कर्डिले साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की हा बहुप्रतीक्षित सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. एक अभूतपूर्व यश महायुतीच्या वतीने आपल्या अहिल्यानगरमध्ये जनतेने दिला. सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने जवळपास दहा प्रतिनिधी आणि दहा म्हणण्यापेक्षा अकरा म्हणायला हरकत नाही, कारण की शिंदे साहेब या ठिकाणी सभापती पदावर विराजमान झाले, ही संधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्ह्याला हा मान दिला आणि म्हणून एक अभूतपूर्व यश महायुतीला या ठिकाणी मिळाले. आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचा हा माझ्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकत असेल तर मला लोक बोलून घेतात, मग द्या याला पेटून, आणि आपण कार्यक्रम लावू लावू थकलोय. पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे, माझ्या मते शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कर्डिले साहेब असतील आणि मग बाकी सगळ्या आमदारांनी हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पदरातही पडेल, कारण की अजून आम्हाला तीन चार वर्ष अवकाश आहे, चार वर्षात लोक विसरून जायला बसले. तर त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच जण एक संघ राहून ताकदीने अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे वाटचाल करत आहोत. आमदार संग्राम जगताप असतील, मी असेल, पंधरा एप्रिलला आपण या नगरची विस्तारित एम I D सीचं भूमिपूजन ठेवलं, जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता. आणि त्याचबरोबर बत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कर्डिले साहेब असतील, माननीय पाचपुते साहेब असतील, त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी, सकाळी कृती समिती असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाचं जबाबदारी माननीय.
अतिशय खेळीमेळीत खासदार साहेबांनी जी भावना बोलवली आहे, खरं तर या व्यासपीठावर जर बघितलं की जे आपलं सरकार या ठिकाणी कर्डिले साहेब आलेलं आहे ते आमच्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीमुळं, साधू संतांच्या आशीर्वादामुळं आलेले आहे. आणि व्यासपीठावर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर बघितली तर तुम्ही सर्व ज्येष्ठ नेते आहात, सर्वोच्च नेते आहेत, जिल्ह्याचं सर्व तुमच्या मार्गदर्शन आम्ही सर्वजण काम करतो. आणि व्यासपीठावर जर बघितलं आणि सर्वच आपल्या दहा आमदारांना बघितलं तर या महिला भगिनीची प्रतिनिधी मी एकच लाडकी बहीण आहे. तुमच्या तिघांची जबाबदारी की मला तुम्ही जीव लावला तर सगळ्या लाडक्या बहिणीला जीव लावल्यासारखं होईल. दादांचं तर पुनर्वसन आपण सर्वांनी केलंच पाहिजे. एक बहीण म्हणून त्यांच्या पाठी तुम्ही पुढाकार घ्या. शिंदे साहेबांवर, आपलं कर्डिले साहेबांवर जबाबदारी दिली की त्याला अपयश येतं असंच नाही. जे जे ते भविष्यवाणी बोलते, आता माहित नाही कोणत्या ज्योतिषाची भविष्यवाणी किंवा कुणाचं मार्गदर्शन कर्डिले साहेबांना आहे. राम शिंदे साहेबांचं भलं त्यांनी केलेलंच आहे. आता सुजय दादांचा नंबर त्यांच्या पाठीमागे आहे. बाकी काही पदात नाही, पदाची अपेक्षा नाहीये, परंतु आमच्या दुष्काळी भागामध्ये जसं उत्तरेचा विकास झालेला आहे तशा धर्तीवर पाण्याच्या बाबतीत जसं साखळी योजनेला विखे पाटील साहेबांच्या अतिशय अल्प काळामध्ये म्हणजे चार महिन्यात कारभार हाती घेतला, विभागाची जबाबदारी आली आणि साखळीचा पाणी आरक्षणाचा मुद्दा त्यांनी सोडवला, भविष्यात योजना होईल. त्याच धर्तीवर आमच्या ताजनापूरचा विषय मार्गी लावलेलाच आहे, त्याला मुख्यमंत्र्यांनी मान्यता मागच्या काळात दिली.